आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरने कोतवालाला चिरडले, अवैध वाहतुकीचा बळी. संग्रामपूर तालुक्यातील खळबळजनक घटना. ट्रॅक्टर ट्रॉलीसह चालक तामगाव पोलिसांच्या ताब्यात. संग्रामपूर तालुक्यात अवैध रेती वाहतूक सर्रास व रात्री दिवसाढवळ्या खुलेआम सुरू असून याकडे संबंधित विभागाचे साफ दुर्लक्ष असून मंगळवारी रात्री 8 वाजेदरम्यान कोलद येथील वान नदीत अवैध रेती वाहतूक सुरू असल्याच्या माहितीवरून महसूल पथकातील एकलारा बानोदा येथील कोतवाल यांनी अवैध रेती ट्रॅक्टर चालकास हात देऊन थांबवले असता वाहन चालकाने न थांबता त्यांच्या अंगावर ट्रॅक्टरने चिरडले. त्यामध्ये कोतवालाचा दुर्दैवाने मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मृतक कोतवाल लक्ष्मण भिकाजी अस्वार, वय 40, राहणार एकलारा असे त्या मृतकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार महसूल पथकातील तलाठी देवेंद्र बोडखे, श्रेयस डाबरे आणि कोतवाल लक्ष्मण अस्वार असे कोलद येथील वान नदीच्या पुलाजवळ ट्रॅक्टर पकडण्यात गेले असता यामधील कोतवाल अस्वार हे एकटेच आल्याने पुलावर असलेल्या काही गावातील नागरिकांच्या उपस्थितीत कोतवाल अस्वार यांनी रेतीने भरलेल्या ट्रॅक्टर चालकास हात देऊन थांबवले असता त्या चालकाने न थांबता अंगावरून जबर धडक दिली व ते गंभीर जखमी झाले. तेथे असलेल्या उपस्थितांनी आणि नंतर आलेल्या तलाठींनी कोतवाल अस्वार यांना प्राथमिक उपचाराकरता वरवट बकाल ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र जबर धडक लागल्याने परिस्थिती चिंताजनक असताना त्यांना अकोला येथे हलवले. त्यानंतर 11 वाजेदरम्यान डॉक्टरांनी कोतवाल यांना मृत घोषित केले. त्यामुळे तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणी तलाठी बोडखे यांनी तामगाव पोलिसांना दिलेल्या फिर्यादीनुसार रात्री उशिरा गुन्हा दाखल केला. या घटनेतील फरार ट्रॅक्टर चालक संतोष पारिसे, राहणार खळद आणि ट्रॅक्टर ट्रॉली दुसऱ्या दिवशी तामगाव पोलिसांनी ताब्यात घेतले. पुढील तपास ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनात PSI Vilas Bopte करत आहेत. मराठी माझा न्यूजसाठी दयालसिंग चव्हाणसह रामेश्वर गायकी, संग्रामपूर, बुलढाणा.
काल दिनांक 16/4/2024 रोजी रात्री अंदाजे 20 वाजता सुमारास काटेल कोलद येथील वान नदीमध्ये अवैध वाळूची वाहतूक सुरू असल्याबाबत गोपनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीवरून तलाठी एकलारा श्री देवेंद्र श्रीकृष्ण बोडखे, त्यांच्यासोबत तलाठी श्री श्रेयस डाबरे, कोतवाल लक्ष्मण भिकाजी अस्वार असे ग्राम कोलद येथे रवाना होऊन तेथे त्यांना रेतीने भरलेल्या विना नंबरचे निळ्या रंगाचे ट्रॅक्टर व लाल कलरच्या ट्रॉलीसह आढळले. ट्रॅक्टर चालकाने त्यांना पाहताच तेथून पळून जात असताना कोतवाल लक्ष्मण भिकाजी अस्वार हे कोलद पुलावर असताना त्यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला असता ट्रॅक्टर चालकाने सदर वाळूने भरलेला ट्रॅक्टर कोतवाल लक्ष्मण भिकाजी अस्वार यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या अंगावर नेऊन गंभीर जखमी करून ठार केले. असे फिर्यादी नामे देवेंद्र श्रीकृष्ण बोळखे यांच्या फिर्यादवरून पोलीस स्टेशन तामगाव येथे अपराध क्रमांक 140/2024 भादवी कलम 307, 302, 353, 379, खाण आणि खनिज अधिनियम 1957 कलम 21 नुसार गुन्हा दाखल करून तपास सुरू आहे. सदर गुन्ह्याचा सविस्तर घटनास्थळ पंचनामा करण्यात आलेला आहे. आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहे. आरोपी नामे संतोष पारिसे, राहणार खळद हा असल्याचे तपासात निष्पन्न झालेले आहे. पुढील तपास आम्ही पोपणे VD Bopte, पोस्टे तामगाव, माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करत आहे.
काल कोलद, काटेल कोलद या ठिकाणी वान नदी पात्रातून अवैध वाळू वाहतूक होत असल्याबाबत आमचे जे पथक आहे अवैध गौण खनिज विरोधात, तलाठी डाबरे साहेब, बोडके साहेब आणि कोतवाल आपले आसवार साहेब यांना माहिती मिळाली. माहिती मिळताच त्यांनी त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी अवैध वाळू भरलेला एक ट्रॅक्टर तो कोलदच्या पुलावरून जात असताना आमचे जे कोतवाल आहेत होते लक्ष्मण आसवार यांनी त्याला हात दाखवला आणि थांबवण्याचा प्रयत्न केला, तर तो ट्रॅक्टर तिथं न थांबता त्यांच्या अंगावर ट्रॅक्टर टाकून तो पळून गेला त्या ठिकाणी. तर या प्रकरणामध्ये कोतवाल गंभीर जखमी झाले होते. त्यांना आपण उपचाराकरता अकोला येथे पाठवला होता, पण दुर्दैवी त्यांचा <clears throat> मृत्यू झाला. तर या प्रकरणात आपण तामगाव पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास पोलिसांमार्फत सुरू आहे. तरी महसूल आणि पोलीस प्रशासनामार्फत योग्य ती कठोर कारवाई या ठिकाणी करण्यात येईल.
सदर मयत व्यक्तीला शासनाकडून काय
शासनाकडून जे काही ग्रुप इन्शुरन्स असेल किंवा त्यांच्या जे काही बेनिफिट्स असतील त्या सर्व माहिती काढून त्यांना आपण कमीत कमी वेळेमध्ये त्यांना त्या देऊ.